का तुझ्यासारखं रोज आपलं पिक्चरला निघून जायचं?
हा, रोज जाते ना मी पिक्चरला.
अगं तुझं जर तुला जमलं ना तर तू रोजही पिक्चरला जाशील, तुझं काही सांगता येत नाही बरं.
मोने, पाकिट आणलं माझं कॉट पोचलं.
हा, थांबा आणते. हे घ्या. कुठे चालले तुम्ही?
चाललो बाहेर, काम आहे.
भरती जाऊ द्या, उद्या सुट्टी ना तुम्हाला?
हा, आहे ना.
उद्या आम्हाला जायचं होतं फिरायला.
फिरायला झालं काय नाही, माझ्या मग काम आहे दुसरं.
काय काम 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 नुसतं? माझ्या बाळा काय काम नसतं? मी तर दिवसभर झोपलेलीच असते असंच वाटतं तुम्हाला आणि तुमच्या मायला. अहो, मला पण काम असतात दिवसभर, मी पण दमती, मला पण वाटतं कुठेतरी काहीतरी जावं, कुठेतरी पिक्चरला जावं. एक पिक्चर दाखवू शकत नाही तुम्ही, एक पिक्चर. अहो, माझ्या मैत्रिणीचे नवरे बघा किती चांगले आहेत, त्यांना मस्त पिक्चरला घेऊन जातात, फिरायला घेऊन जातात. ते काय म्हणे लंडन, पॅरिस, सगळीकडे घेऊन जातात.
बर बर हा, ठीक आहे, जाऊ आपण उद्या पिक्चरला.
जायचं?
हा, जाऊ आता, जाऊ.
खरंच जायचं?
हा.
राय ग माझा नवरा.
दादू.
काय?
तुला उद्या सुट्टी आहे ना?
हा, सुट्टी आहे.
अरे ते जरा गणपतीच्या मंदिरात जायचं होतं, चतुर्थी आहे ना.
अरे पण तिला उद्या पिक्चरला जायचं म्हणायला लागली ती.
अरे तिचं पिक्चर महत्वाचं आहे का? मी ना नवस बोलले रे गणपतीला, मला ते उद्या जाणं महत्वाचं आहे त्या पिक्चरपेक्षा. बघ.
काय काय काय
काय काय काय काय काय काय विचारू राहिली? मी त्याला म्हटलं मी नवस बोलले, मला गणपतीला जायचंय उद्या, चतुर्थी आहे ना, माझं जाणं गरजेचं आहे हे सांगत होती त्याला.
मला पिक्चरला जायचंय.
हा, अगं मी देवाला नवस केलाय आपल्यासाठी, आपल्या घरात सुख शांती नांदावी, आपल्यात भांडणं होऊ नये म्हणून मी नवस केलाय, माझ्यासाठी नाही केला बरं, सगळ्यांसाठी केलाय. माझं जाणं गरजेचं आहे. हा,
राहू द्या राहू द्या, घरातले देव कधी पुजले का? धुळ बसली ना त्यांच्यावर.
काय बोलते, तुला काय माहिती मी काय करते आणि काय नाही? आणि का ग तुला त्यांच्यावर धूळ दिसली मग तुला नाही साफ करता आले का ते? काय काम करते का एवढी तू?
हा, दिवसभर तुम्हीच काम करता ना, मी काही करतच नाही.
नाही नाही, लय काम करते ग तू. लग्न करून आली तशी कामाला लागली, आणि आम्ही लग्न करून आलो तर आम्ही काय फुगड्या खेळत होतो? हा, आम्ही पण कामच करत होतो. का तुझ्यासारखं रोज आपलं पिक्चरला निघून जायचं?
हा, रोज जाते ना मी पिक्चरला.
अगं तुझं जर तुला जमलं ना तर तू रोजही पिक्चरला जाशील, तुझं काही सांगता येत नाही बरं.
राहू द्या, राहू द्या. तुमचं ना तुम्ही मुद्दामून केलंय हे सगळं. तुम्हाला माहिती होतं मी पिक्चरला जाणार आहे म्हणून मुद्दामून खुरापात्या करता. तुम्हाला काय आज ओळखते का मी?
हा, आज ओळखते का? का ग, नवस काय मी असं ठरून केला होता का काही पिक्चरला जाणार आहे आणि त्याच वेळेला नवस करायचा? नवस होय मी आधीच केलेला होता आणि उद्या चतुर्थी आली आणि तुझा पिक्चर आला, मी त्याला काय करू? माझा नवस महत्वाचा आहे, मला उद्या जाणं गरजेचं आहे.
माझा पिक्चर बी महत्वाचा आहे.
हम्म?
माझा पिक्चर महत्वाचा आहे. हो, तुम्हाला सांगून ठेवते, first and last and best सांगून ठेवते. तुम्ही मला एक तर पिक्चरला घेऊन जा, नाही तर चालले मी माहेरी.
हम्म, तू जा माहेरी, मी पण जाते माझ्या माहेरी, नाही तर देवा घरीच जाते ना निघून.
बरं होईल ना देवाघरी गेले तर.
बघितलं, माझ्या मरणाच्याच वाटेवर बसली.
थांबा, मला फोन आला, थांबा एक मिनिट. कोणाचा फोन आहे? हॅलो, काय रविवारी सुट्टी नाही मला? बरं बरं बरं, कामाला यावं लागल. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, येतो बरं का. हा हा हा, काय नाही काय नाही काय नाही, येतो येतो. हा ठीक आहे. मला रविवारी जावं लागेल, सुट्टी नाही मला. एक काम कर, तू हिला पिक्चरला घेऊन जा आणि तू हिला गणपतीला घेऊन जा, तुम्ही तुमचं बघून घ्या.
तुझ्यामुळेच झालं सगळं.
तुमच्यामुळे झालं सगळं. तुम्हाला हौसच आहे असं करायची.
मग तुलाच हौस आहे.
आता माझा पिक्चर तर काही बघणं झालं नाही, पण हा जो आमचा पिक्चर घडलाय तो तुम्ही नक्की बघा.
आणि आमचा पिक्चर कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि दुसऱ्यांना पण शेअर करा.
star marathi या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.
धन्यवाद.